नमस्कार, मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक स्वीट होम मध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपण घराचं स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तींसाठी घराविषयीची उपयुक्त माहिती देत असतो. मुंबई आणि मुंबई बाहेरील हाऊसिंगचे कोणकोणते प्रोजेक्ट्स कुठे सुरू आहेत, त्यात कोणत्या सुविधा आहेत, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला या कार्यक्रमात मिळणार आहेत. स्वीट होम या कार्यक्रमामध्ये आजचा आपला विषय आहे मुक्ता डेव्हलपर्सचे आगामी प्रोजेक्ट्स आणि याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुक्ता डेव्हलपर्सचे सीईओ श्री ओमप्रसाद पडते. सर, आपल्या कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार मॅडम.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मुक्ता डेव्हलपर्सबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. तर ठाण्यातील अतिशय विश्वसनीय आणि ब्रँडेड डेव्हलपर्सपैकी मुक्ता डेव्हलपर्स एक आहेत. तेव्हा मग आपण आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, थोडक्यात जरा मुक्ता डेव्हलपिंग कंपनीबद्दल थोडं सांगाल?
मुक्ता ग्रुप हे बांधकाम व्यवसायामध्ये दोन हजार तेरापासून स्थापन झालेलं आहे. मोस्ट ट्रस्टेड व कमिटेड म्हण ब्रँड म्हणून ग्राहक आमच्याकडे बघतात. ग्राहकांच्या खिशाला परवडणारी दर्जेदार घरं, सगळ्या सुखसुविधा त्याच्यात येतील ह्याची आम्ही काळजी घेतो व त्यासाठी सगळे ग्राहक आमच्यावर विश्वास ठेवतात. आतापर्यंत आम्ही जेवढं बांधकाम केलेलं आहे ते वेळेत पूर्ण करून देण्यासाठी ग्राहकांनी आमच्यावर तेवढाच विश्वास दाखवलेला आहे.
सर, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे मुक्ता या ग्रुपनी आतापर्यंत किती प्रोजेक्ट्स वेगवेगळे केलेत?
मुक्ता ग्रुपचे अनेक प्रोजेक्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही पाचशेहून अधिक फॅमिलीजला ऑन टाईम पजेशन दिलेलं आहे. साधारण मुक्ता रेसिडेन्सी फेज वन हा एक प्रोजेक्ट आहे आमचा, ज्याच्यामध्ये अडीचशे फॅमिलीज सध्या राहत आहेत. त्याच्यानंतर आम्ही मुक्ता हाईट्स म्हणून एक अफोर्डेबल प्रोजेक्ट आम्ही बनवलेला, त्याच्या एक पजेशन आमचं ऑन टाईम कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर एक मुक्ता आशियाना म्हणून आमचं एक प्रोजेक्ट आहे, जे आता जस्ट आम्ही त्याचं ओ सी कॉर्पोरेशनकडनं घेतली आहे आणि आता आमचं गुढीपाडव्याला त्याचं पजेशन आम्ही करणार आहोत.
अच्छा सर, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे येणारे जे प्रोजेक्ट्स असतात त्याबद्दल अनेक ग्राहकांना उत्सुकता असते, तर मुक्ता ग्रुपचे असे कोणकोणते प्रोजेक्ट्स आहेत अपकमिंग?
हो. अपकमिंग प्रोजेक्टमध्ये मुक्ता रेसिडेन्सी फेज टू हा एक प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये चोवीस माळ्याचे दोन हायराईज टॉवर आहेत, झिनिया आणि फ्रेशिया. साधारण झिनियाचं पजेशन दोन हजार वीसला आहे व फ्रेशियाचं पजेशन दोन हजार बावीसला आहे. साधारण वन एटी फ्लॅट्स, नंबर ऑफ युनिट्स आम्ही त्याच्यात बांधकाम करतो आहे. वन बी एच के आणि टू बी एच के असं ते संपूर्ण स्मार्ट होम कॉन्सेप्ट आम्ही देतो आहे. आमच्या भागात मला तरी असं वाटतं, माझ्या माहितीनुसार हे सगळ्यात पहिलं स्मार्ट होम प्रोजेक्ट आहे जे कल्याण शील रोडवर आम्ही देत आहोत ग्राहकांसाठी. त्याच्यानंतर आमचा एक मुक्ता लक्झोरिया म्हणून आयकॉनिक प्रोजेक्ट येत आहे. Spacious one B H K आणि two B H K flat with internal and external amenities. ग्राहकांच्या सर्व गरजा स आम्ही समजून त्या हिशोबाने ते बांधकाम पूर्ण करणार आहोत. मुक्ता घरोंदा म्हणून एक प्रोजेक्ट आता आमचं येत आहे, जे रेतीबंदर ते शिळफाटा एक बायपास आहे ठाण्याचा, तो उतरल्या उतरल्या लेफ्ट हँड साईडला एक प्रोजेक्ट आहे जो लो हाऊसिंगमध्ये आम्ही बनवतो आहे. त्याच्यामध्ये साधारण पाचशे युनिट्स आहेत. हा रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल असा प्रोजेक्ट आहे व क ग्राहकांच्या खिशाला परवडणारा असा एक प्रोजेक्ट आहे. लो इन्कम ग्रुपसाठी हा खूप चांगला प्रोजेक्ट बनणार आहे. एक मुक्ता लेक सिटी म्हणून आमचा प्रोजेक्ट आहे जो शीळ दिवा रोडवर आहे, जे स्टेशन दिवा स्टेशन ज्यांना प्रिफरेबल आहे असे काही ग्राहक आहेत त्यांच्यासाठी हा सगळ्यात दर्जेदार प्रोजेक्ट ठरणार आहे. साधारण एक शंभर एक फ्लॅट आम्ही त्याच्यामध्ये प्लॅन केलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्या काही बेसिक सुखसुविधा आहेत त्या पण आम्ही त्याच्यामध्ये देत आहोत. एक मुक्ता आरोही म्हणून आमचा परत शीळ दिवा रोडलाच एक प्रोजेक्ट येत आहे, त्याच्यामध्ये पण साधारण एक शंभर एक फ्लॅट आम्ही प्लॅन करतो आहे, ज्याच्यामध्ये जे काही लोक लोकल ट्रेननी प्रवास करतात, जे आपल्या व्यवसायासाठी त्यांना मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं, त्यांच्यासाठी हा खरोखर फायद्याचा प्रोजेक्ट राहणार आहे. कारण की प्रवाशांना त्याच्यामध्ये स्टेशनपासून साधारण दोन किलोमीटरवर परत त्यांचं घराचं डिस्टन्स असणार आहे, मग इझिली त्यांना तो ॲक्सेस भेटणार आहे सेंट्रल रेल्वेचा. तर हाही एक प्रोजेक्ट आमचा खूप छान आहे.
हम्म. सोयीसुविधांचा आता उल्लेख आला तुमच्या बोलण्यामधनं, तर त्या अनुषंगानं इतर ज्या डेव्हलपर्स आहेत ते आपल्या सोयीसुविधा कशा चांगल्या आहेत ते सांगत असतात, मात्र त्याच्या तुलनेत आपल्या मुक्ता डेव्हलपर्सच्या सोयीसुविधा कशा चांगल्या आहेत?
हो, मुक्ता डेव्हलपर्सनी नेहमीच प्राधान्य दिलेलं आहे लहान मुलांच्या प्ले एरियासाठी, तसंच सिनियर सिटीजनच्या एरियासाठी, जिथे ते संध्याकाळच्या वेळात किंवा दिवसा कधीही थोडेसे रिलॅक्स होऊन बसू शकतात. नॉर्मली रिटायर पर्सन असतात, ते थोडेसे घरातून बाहेर येऊन एक मंदिराचं लोकेशन आहे तिकडे बसण्याची त्यांना असं हौस असते, ती पूर्ण होण्यासाठी आम्ही एक सिनियर सिटीजनसाठी एक डेस्क बनवतो, ज्याच्यावर ते रिझर्व डेस्क असतात, ते सिनियर सिटीजन्स बसतात.
हम्म.
लहान मुलांसाठी एक प्ले एरिया बनवलेला आहे जिकडे ते त्यांचा संध्याकाळचा वेळ किंवा खेळ सुट्टीचा दिवस ते घालवू शकतात. त्याच्यानंतर बरेचसे असे प्रोडक्ट आहेत, जसं की स्विमिंग पूल आहे, क्लब house आहे. क्लब हाऊसमध्ये आम्ही जिम्नॅशियम देतो, म्हणजे तुम्हाला जिमसाठी कुठे बाहेर जायची गरज नाही आहे.
हम्म.
ॲक्च्युली दिवसभरात आपल्याकडे खूप कमी लिमिटेड वेळ असतो, त्याचा उपयोग आपण करू शकतो. आपण जिम करू शकतो. आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण ए सी कम्युनिटी हॉल दिलेले आहेत, म्हणजे काही छोटे मोठे कार्यक्रम असतील, समजा बड्डे आहे कोणाचा, कोणाचं गेट टुगेदर करायचं आहे किंवा ॲनिव्हर्सरीचा एखादा फंक्शन ठेवायचा आहे, तर आपण एक साधारण सव्वाशे दीडशे लोकं तिकडे गॅदर होऊ शकतात असा ए सी कम्युनिटी हॉल त्याच्यात प्लॅन करतो.
हम्म.
म्हणजे तुम्हाला प्रोजेक्टच्या बाहेर कुठेही जायची गरज नाही लागणार, हे आम्ही बहुतेक करून त्याच्यामध्ये कव्हर करतो.
हम्म.
आमचे जेवढे अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये आता आम्ही इंटरनल ॲम्युनिटीजमध्ये बरेचसे अपडेटेड गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. जसं किचन प्लॅटफॉर्मसाठी आम्ही क्वार्ट्ज हा स्टोन वापरतो. रेग्युलर ग्रेनाईट हा स्टोन वापरला जातो, पण क्वार्ट्ज हा दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह व महाग असल्यामुळे बरेचसे बिल्डर तो वापरत नाही. पण आम्ही पर्पजफुली क्वार्ट्ज हा स्टोन किचनमध्ये दिला आहे, कारण की महिलांची नेहमी पसंती किचनवर असते व त्या हिशोबाने तो किचन खूप आकर्षक दिसतो. जेव्हा कधी तुम्ही मॉड्युलर किचन्स बनवता तेव्हा तो त्याच्यावर खूप ॲट्रॅक्टिव्हपणे उठून दिसतो. त्याच्यानंतर आम्ही स्मार्ट होमचे काही फीचर्स दिलेले आहेत. जसं तुम्ही घरात नसाल आणि तुम्हाला जर कॅमेरानी चेक करायचा असेल की तुमच्या घरात तुमची मेड किंवा तुमचे सर्वंट जे कोण असतील किंवा तुमची मुलं काही करतायत, तर तुम्ही तुमच्या कॅमेराजवर फोन फोनवर एक ॲप डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. तुम्ही घरात lights switch off switch on करू शकता. समजा तुम्हाला घरी यायच्या अगोदर थोडीशी रूम चिल्ड करायची असेल तर तुम्ही ए सी ऑन करू शकता. तुमच्या फोनवरनं ह्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला भेटतात. घरामध्ये आम्ही वॉशरूम्समध्ये मोशन सेन्सर्स दिलेले आहेत की लहान मुलांनी कधी पाण्याचे हात जरी लावले तरी त्यांना काही शॉक बीक लागणार नाही. दरवाजा उघडल्यानंतर ते लाईट्स ऑन होतात, दरवाजा बंद केल्यावर ते ऑफ होतात. अशा प्रकारे ज्या काही स्मार्ट फॅसिलिटीज आहेत, म्हणजे आता जसं आपण स्मार्टफोन वापरतो तसं आता ह्याच्यापुढे आपण स्मार्ट होम्स वापरायचे आहेत आणि ते सुद्धा मुक्ता ग्रुपमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या फॅसिलिटीज, इंटरनल ॲम्युनिटीज तुम्हाला एकदम कम्फर्टेबल आणि अफोर्डेबल रेट्समध्ये भेटतील.
सर, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आजकाल जे घरांचा आकार बघितला तर तो थोडा आक्रसतोय, तर आपल्याकडची जी घरं आहेत त्यांचा आकार कसा असेल?
हो हो हो. साधारण आता रेरा ऑथॉरिटी आल्यामुळे जी काही घरांची एरियाज आपण अपलोड करतो रेराच्या साईटवर ते मोर ऑर लेस आपल्याला तशाच पद्धतीने डिझाईन करावं लागतं.
हम्म. हम्म.
तर पहिलं तर मी रेरा ऑथॉरिटीला धन्यवाद सांगेन की त्यांनी या कमिटमेंटमुळे सगळे बिल्डर आता जी काही सांगतात त्या हिशोबानेच ते एरियाज त्याच्यात कन्स्ट्रक्ट करतात.
हम्म.
तर रेरामध्ये आमचा साधारण वन बी एच केचा जो एरिया आहे तो चारशे बेचाळीसचा आहे आणि टू बी एच केचा जो एरिया आहे तो साधारण सहाशे पस्तीसचा आहे.
हम्म. हम्म.
हा रेरा प्लस युजेबल कार्पेट असा तो एरिया आहे. म्हणजे तुमचं जे काही घर आहे वन बी एच के असेल ते पण स्पेशियस होतं, टू बी एच के आहे ते पण स्पेशियस होऊन जातं.
हम्म. हम्म.
बरं सर, तुमचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याची लोकेशन्स कुठली कुठली, ठिकाणं कोणकोणती आहेत ते सांगा.
हां, आता जितके मुक्ता ग्रुपनी दोन हजार तेरापासून डेव्हलपमेंट केलेले आहे, हे Thana municipal sector eleven, Thana municipal कॉर्पोरेशनचं sector eleven असं त्याला ओळखलं जातं, जे नवी मुंबईपासून एकदम जवळ आहे. म्हणजे साधारण नवी मुंबईपासून आठ किलोमीटर कॉर्पोरेशन रिजनमध्ये ठाणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा सेक्टर इलेवन हा एरिया येतो.
हं.
आता मुक्ता रेसिडेन्सीचे जेवढे प्रोजेक्ट झालेले आहेत हे खिडकाळी रोडला झाले आहेत. कल्याण शीळ रोड म्हणून त्या रोडचं नाव आहे.
हं.
खिडकाळी, शीळ, डावले, खार्डी असे हे सगळे भाग आहेत जिकडे आमचे सारे सर्व प्रोजेक्ट आलेले आहेत. आता ह्या प्रोजेक्टसाठी एवढी चांगली ॲक्सेबिलिटी आहे की जे काही नवी मुंबईचा जो काही क्राऊड आहे, जे नवी मुंबईमध्ये घर अफोर्ड नाही करू शकत, ते सगळा क्राऊड आमच्याकडे अट्रॅक्ट होतात. कारण की साधारण आठ ते दहा किलोमीटरमध्ये त्यांना कॉर्पोरेशन रिजन फक्त नवी मुंबई आणि ठाण्याच्या मधली हे आठ दहा किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि त्यांना त्याच क्वालिटीची घरं जी नवी मुंबईमध्ये प्लांट सिटी म्हणून आपण बघतो, तसेच ठाणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या ह्या सेक्टरमध्ये आम्ही त्यांना ती घरं, दर्जेदार घरं कमी किमतीत त्यांना उपलब्ध करून देतो.
हं. अगदी बोलताना तुमचा उल्लेख होतोय कल्याण शिळफाटाचा, तर हे लोकेशन निवडण्यामागचं नेमकं काय कारण?
तसं बघितलं तर सेंट्रली लोकेटेड हे लोकेशन आहे.
हं.
एक साधारण दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर जर आपण बघितलं तर कल्याण डोंबिवली आहे. उल्हासनगर अंबरनाथ साठी जाणारा एक कटई नाका म्हणून एक जंक्शन आहे.
हां.
पनवेलला जाण्यासाठी पण इकडनं इझी ॲक्सेस आहे व नवी मुंबई, वाशी, कोपरखैरणे, ऐरोली ह्याच्यासाठी पण हा काफी सोपा मार्ग आहे.
हो, हो. हं.
म्हणून हे लोकेशन थोडंसं आम्हाला प्रिफर्ड आहे की जे काही दर्जेदार घरं आपल्याला कमी किमतीत द्यायची आहेत, जी नवी मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये आज ग्राहक नाही अफोर्ड करू शकत, त्यांना आपण ती उपलब्ध करून देत आहोत ह्या ठिकाणावर.
हं. अगदी. आणि या भागामध्ये शासनानं ठरवलेल्या काही विशेष उपाययोजना आहेत का?
हो, आता आमच्या कल्याणशील रोडला सिक्स लेन रोडचं काम आता सुरू झालेलं आहे.
हं.
एक खूप मोठा बोनस आम्हाला भेटलेला आहे कॉ शासनाकडनं, तो म्हणजे आहे ऐरोली कटई फ्रीवे.
हं.
तुम्हाला ऐरोलीवरनं डायरेक्ट कल्याण डोंबिवलीत जर यायचं असेल किंवा कटई जंक्शनपर्यंत यायचं असेल, आता हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे कटई जंक्शन, कारण की ह्याच्या पुढे ह्या लोकेशनवरनं मेट्रो पण पास होणार आहे, जी भिवंडी, कल्याण, तळोजाला ती मेट्रो जाते, असं हे लोकेशन आहे.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
ऐरोली कटई हा फ्रीवे पण तिकडेच ओपन होणार आहे. आणि जे कुठली ग्राहकांना समजा काही मुंबई साईडला वर्किंगमध्ये असतील, पवई, गोरेगाव किंवा मुलुंड, ऐरोली, कोपरखैरणेला जेवढी मोठी बिझनेस हब आपण बोलतो, मिलेनियम बिझनेस पार्क, अशा ग्राहकांसाठी हा रोड खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि तो रोड आता साधारण त्याचं चाळीस टक्के काम झालेलं आहे आणि उर्वरित साठ टक्के काम मे बी दीड ते दोन वर्षात पूर्ण होईल आणि तो एक फ्री वेसारखा आपल्याला यूज करता येईल.
हम्म, हम्म.
तो रोडच्यामुळे जे नवी मुंबई आणि कल्याण शीळफाट्याचं अंतर आहे ते अवघे बारा ते पंधरा मिनिटावर येणार आहे.
हम्म.
साधारण दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर कल्याण शीळफाट्यापासून M B P Mahape Millennium Business Park हे लोकेशन आहे व तिकडनं Reliance Jio, Sandoz, L N T अशा बऱ्याचशा कंपनीज आहेत. जे काही ग्राहक आहेत आमचे ते मॅक्झिमम तिकडनं मुक्ता डेव्हलपरला पसंती ह्यासाठी देतात, कारण की एक पंधरा ते वीस मिनटाच्या अंतरावर ते कल्याण शीळ फाट्यावर जेवढे आमचे प्रोजेक्ट आहेत तिकडनं रोज कामासाठी ये जा करतात. सर्वसाधारण जर नवी मुंबईमध्ये आपण घरांच्या किमती बघितल्या तर त्या भरपूर जास्त आहेत व त्याच तुलनेने जर कल्याण शीळ फाट्याला मुक्ताचे जर प्रोजेक्ट बघितले तर ऑलमोस्ट त्यांचे बरेचसे पैसे त्याच्यामध्ये सेव्ह होतात आणि त्यांचे जे काही बजेट्स असतात, समजा वन बी एच के जो नवी मुंबईमध्ये प्लॅन करतो आहे तो त्या बजेटमध्ये टू बी एच के हा मुक्ताच्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये इझिली बुक करू शकतो. त्यासाठी लागणारा जो काही फंड मॅनेजमेंट आहे ते आम्ही त्यांना त्याच्यामध्ये पण हेल्प करतो. जर काही ग्राहकांचे लोन्स रिलेटेड काही क्युरीज असतील त्या आम्ही सेटल करतो. सर्व उत्कृष्ट बँकेकडनं, दर्जेदार बँकेकडनं आमचे लो प्रोजेक्ट अप्रूव्हल असल्यामुळे चांगले लोन फॅसिलिटी आम्ही कस्टमर्सना देतो. अशा प्रकारे जी लोकं नवी मुंबई ह्या ठिकाणी आपलं घर अफोर्ड नाही करू शकत किंवा ठाणा म सिटीमध्ये अफोर्ड नाही करू शकत ते मुक्ताला पहिली पसंती देतात व आतापर्यंत आम्ही ऑन टाईम पजेशन दिल्यामुळे त्यांची ही पसंती आम्हाला नेहमी अशीच पुढे राहील.
अगदी. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आम्ही असं ऐकलं की मुक्ता ग्रुपच्या वतीनं अनेक सामाजिक कामं केली जात असतात, तर ती कोणकोणत्या स्वरूपाची असतात?
हो. आता मुक्ता ग्रुप्स असोसिएटेड आहे काही हॉस्पिटल्स बरोबर, काही एज्युकेशन इन्स्टिट्यूट बरोबर, काही स्पोर्ट्स चे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याबरोबर. तर साधारण आम्ही जी काही गरजू लोकं आहेत, समजा आपण उल्लेख करू हॉस्पिटलचा, जी काही गरजू लोकं आहेत ज्यांना आपल्या बेसिक जे काय आजारपणात किंवा त्यांना ट्रीटमेंटसाठी समजा मुंबई ठिकाणी त्यांना जायचं वेळ येऊ नये म्हणून आमच्या इकडे आम्ही एक निऑन हॉस्पिटल म्हणून आहे त्याच्याबरोबर टायअप केलेलं आहे.
हम्म.
एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे व बरेचसे गरजू लोकांचे तिकडे ट्रीटमेंट आणि ते सगळं आम्ही प्रत्यक्ष त्यांना मदत करतो. त्याच्यामध्ये जी काही मदत आमच्याकडनं होईल ती योग्य ती मदत आम्ही त्यांना तिथे करतो. शिक्षणाचं बघितलं आपण तर बरेचसे मुलं असतात जे दहावीनंतर करिअरसाठी नक्की काय करायला पाहिजे, काही कॉमर्स फील्डला जातात, काही आर्ट्स फील्डला जातात, काही सायन्स फील्डला जातात.
हम्म.
तर त्यांच्यासाठी कोचिंग सेंटरबरोबर आम्ही काही टायअप केले आहेत, त्यांना आम्ही तिकडे स्कॉलरशिपसाठी हे कर मदत करतो.
हम्म.
त्याच्यानंतर जे काही आता यूथ पिढी आहे, जी काही स्पोर्ट्समध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, तर वर्षातून एकदा आमचा मुक्ता चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणून एक स्पोर्ट्सचा कार्यक्रम असतो, तो आम्ही स्पॉन्सर करतो.
हं.
साधारण शंभर दीडशे स्पोर्ट्स प्लेयर तिकडे आपलं स्किल दाखवण्यासाठी प्र दरवर्षी येतात.
हं, हं. सर, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आतापर्यंत मिळालेलं यश हे तितकंच मोलाचा वाटा असतो प्रत्येक ग्रुपसाठी, प्रत्येक कंपनीसाठी. तसं मुक्ता ग्रुपचा कुठला असा यशाचा वाटा तुम्हाला सांगावासा वाटतो?
मुक्ता दोन हजार तेरापासून कार्यरत आहे, जसं मी सांगितलं. दोन हजार सतराला आम्ही काही प्रोजेक्टचे हँडओव्हर केले. त्याच्यामध्ये दोन हजार सतराला मुक्ता रेसिडेन्सी फेस वन या प्रोजेक्टला टाइम्स आयकॉनचा एक उत्कृष्ट प्रोजेक्ट म्हणून अवॉर्ड भेटलेला.
हं.
त्याच्यानंतर मुक्ता हाईट्स म्हणून आमचं एक प्रोजेक्ट होतं, अफोर्डेबल हाऊसिंग म्हणून त्याला एक अवॉर्ड भेटलेला आहे. कन्स्ट्रक्शन टाईम ह्यांनी दोन हजार सतराला त्या प्रोजेक्टला अवॉर्ड दिलेला आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर आमचा phase two, Mukta residency phase two असा जो काय प्रोजेक्ट मी तुम्हाला मागे मगाशी सांगितलं, ज्याच्यामध्ये चोवीस माळ्याचे झिनिया आणि फ्रेशिया असे दोन टॉवर्स आहेत, त्यामध्ये क्वालिटी मार्क असं अहमदाबाद गुजरातची एक संस्था आहे, जी प्रत्येक डेव्हलपर्सची जी काही ते कस्टमरला देणारी क्वालिटी आहेत, जे काही का आपण कन्स्ट्रक्शन करतो त्याची क्वालिटी चेक करतात व त्या हिशोबाने ठरवतात की त्याची दर्जा कशी आहे, फर्स्ट ग्रेड आहे, सेकंड ग्रेड आहे.
हं. हं. हं.
तर आपल्याला क्वालिटी मार्कचं उत्कृष्ट दर्जाचा अवॉर्ड दोन हजार अठराला भेटलेला आहे.
हं. हं, हं, हं.
अशा प्रकारे मुक्ताला अनेक अवॉर्ड्स ह्याच्या पुढेही भेटतील असा आम्ही विश्वास ठेवतो.
स्वीट होम या कार्यक्रमामध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा स्वीट होम. ब्रेकनंतर स्वीट होम या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे मुक्ता डेव्हलपर्सचे आगामी प्रोजेक्ट्स आणि याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुक्ता डेव्हलपर्सचे सीईओ श्री ओमप्रसाद पडते. सर, दोन हजार बावीस पर्यंत सरकारचा असा निर्धार आहे की सर्वांना घरं मिळायला हवीत, तर या त्यांच्या योजनेमध्ये तुमचा हातभार कसा आहे?
हां, सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल सगळ्याच लोकांना सांगितलेलं आहे की सेवन्टी फाय इयर्स आपल्याला इंडिपेंडन्सला होणार आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये सेवन्टी फाय इयर्समध्ये मॅक्झिमम जेवढी लोकसंख्या आहे त्यांची स्वतःची हक्काची घरं व्हावीत यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट खूप कार्यरत आहे व आम्ही दे मुक्ता ग्रुप म्हणून पण त्याच्यासाठी बरेचशा सेगमेंटमध्ये कन्स्ट्रक्शन करत आहोत. जसं लो इन्कम ग्रुप आहे, मिडल इन्कम ग्रुप आहे, इकॉनॉमिकल वीक इन्कम ग्रुप आहे, अशा सगळ्यांना घेऊन त्यांची गरजा पूर्ण होतील असे आम्ही काही प्रोजेक्ट्स प्लॅन केलेले आहेत. जसं आमचं मुक्ता लेक सिटी, मुक्ता घरोंदा हे प्रोजेक्ट्स आहेत, हे इकॉनॉमिकल जे वीक लोक आहेत, सेक्शन, इकॉनॉमिकल वीक सेक्शन असं त्यांना म्हणतो, ज्यांचं तीन लाखापर्यंतचं उत्पन्न आहे त्यांनासुद्धा स्वतःची हक्काची घरं भेटतील ह्या हिशोबाने आम्ही तो प्रोजेक्ट डिझाईन केलेला आहे. त्याच्यानंतर लोअर इन्कम ग्रुप आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपये किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त, तर त्या ग्रुपसाठी पण आम्ही मुक्ता रेसिडेन्सी फेज वन जसा प्रोजेक्ट बनवला तसं त्याचं एक्सटेन्शन फेज टू म्हणून आता आम्ही करतो आहे. एक मिडल इन्कम ग्रुप म्हणून आहे, मिडल इन्कम ग्रुप एक वन वनमध्ये सिक्स टू ट्वेल्व लॅक ज्यांचं इन्कम आहे अशी लोकं, एक मिडल इन्कम ग्रुप टू ज्यांचं बारा ते पुढे जे काही इन्कम असेल अशा लोकांसाठी आम्ही काही प्रोजेक्ट्स बनवलेले आहेत, ज्यात मुक्ता लक्झोरिया एक प्रोजेक्ट आहे, मुक्ता रेसिडेन्सी फेस एक टू हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे तुमचं जे जर लोअर इन्कम असेल तरी पण तुम्ही तुमचं एक हक्काचं घर घेऊ शकता. तुमचं जर बजेट चांगलं असेल तरी तुम्ही चांगले प्रीमियम प्रोजेक्ट आमच्याबरोबर प्रोजेक्टमध्ये तुम्ही आपले घरं घेऊ शकता. अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक इन्कम ग्रुपसाठी काही ना काहीतरी प्रोजेक्ट प्लॅन केलेले आहेत व दोन हजार बावीसपर्यंत सगळ्यांना त्याचे पजेशन्स आम्ही ऑन टाईम पजेशन देऊ असं आमचं सगळं काम तिथे चालू आहे.
सर, तुम्ही इथे आलात आणि खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येत्या काळामध्ये अनेकांना चांगली घरं, स्वस्तातली घरं मिळतील अशी आशा करूयात. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.